नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये पूर्वी सिद्धूला मिठी मारते. सिद्धू म्हणतो, ओ मॅडम, कोण आहे तुम्ही आणि आई हे इथे का आले? आता गाडी पाटील मोठ्याने हसायला लागतात. पूर्वी म्हणते, एक मिनिट, आणि सिद्धूकडे येते आणि विचारते, एवढंसं काय? तर तो कारलं. आता दोघंही टाळ्या देत म्हणतात, तुमची आमची कायमची भेट, आणि दोघं एकमेकाला मिठी मारतात. सिद्धू म्हणतो, पूर्वी भाई तू होतीस कुठे? मला अजूनही कळत नाही, तू इथे नक्की काय मॅटर आहे? रेणुका म्हणते, अरे. पूर्वी म्हणते, मॅटर? तर म्हणतो, नाही नाही, विषय काय आहे? ती म्हणते, ओके ओके, मी सगळं सांगते, पण त्याआधी ही माझी आई आणि माझे बाबा. आता सिद्धूचा त्यांच्याकडे बघून चेहराच पडतो आणि तिचे बाबा खुन्नसपणे त्याला नमस्कार करत असतात. तो आता पूर्वीकडे बघतो, ती हसते म्हणून तो पण हसतो आणि म्हणतो, तू बोलली नाही तू यांची मुलगी आहे? पूर्वी म्हणते, हो, मुद्दामच नाही सांगितलं. पॉलिटिशियनची मुलगी म्हटल्यावर स्पेशल ट्रीटमेंट देतात आणि मला ते अजिबात आवडत नाही. गाडे पाटील म्हणतात, सगळ्या गप्पा तुम्हीच मारणार की आम्हाला काही मान देणार? सिद्धू म्हणतो, पप्पा, गप्पा मारायला आम्हाला दिवस कमी पडणार. पूर्वी तू सांग, तू मला सोडून का गेली होतीस? लक्ष्मी घरी येते, तिला बाहेर एक लेटर मिळतं. एक माणूस सुपर्णाला फोन करतो आणि म्हणतो, मॅडम, त्यांच्या हातात लेटर पडलं. ती म्हणते, त्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे ना श्रीनिवासची नोकरी गेली? तो म्हणतो, हो मॅडम. सुपर्णा म्हणते, आता मोठा धमाका होणार. तेवढ्यात रवी येतो आणि म्हणतो, चल, पण तिचं काही लक्ष नसतं. तो म्हणतो, बरीच खुश दिसते. ती म्हणते, आता मोठा धमाका होणार. तो म्हणतो, कसा? ती आता प्लॅन सांगते. रवी म्हणतो, त्यांनी काय होणार? सुपर्णा म्हणते, भावनापासून मी आनंदीला दूर केलं, आता घरातील एक एक लोकांना तिच्यापासून दूर करणार. रवी म्हणतो, सिम्पली ग्रेट. म्हणजे श्रीनिवासची नोकरी गेल्यानंतर लक्ष्मी कॉलॅप्स होणार आणि त्याचा त्रास भावनाला होणार. सुपर्णा म्हणते, भावनाला रडवणार आहे मी. लक्ष्मी जाते आणि श्रीनिवासला लेटर देते. तो वाचत असतो. ती म्हणते, काय झालं, काय त्यामध्ये? तो म्हणतो, ऑफिसला जावं लागेल. ती म्हणते, अहो तुमची तब्येत ठीक नाही आहे. तो म्हणतो, एवढा मोठा आरोप झाला, त्यानंतर एवढ्या ताट मानेने मला ऑफिसमध्ये बोलवलं, जावं तर लागणारच ना. लक्ष्मी म्हणते, नाही नाही, तुमचं बरोबर आहे, जा तुम्ही. जयंत येतो आणि जानूला मागून मिठी मारतो. ती म्हणते, जयंत काय चाललं आहे? तो म्हणतो, तुला नाही सोडणार मी, आणि एका हाताने टेबलवरचा मोबाईल ढकलून देतो. जानू म्हणते, जयंत माझा मोबाईल. जयंत म्हणतो, सॉरी जानू सॉरी, आणि उचलतो. ती म्हणते, बघू. अरे जयंत, हा तर बंद पडला वाटतं. जयंत म्हणतो, जानू सॉरी, चुकून धक्का लागला. ती म्हणते, अरे तू का सॉरी म्हणतो?
पण मी आता काय करू? घरच्यांना कॉन्टॅक्ट कसं करू? जयंत म्हणतो, I think हा मोबाईल सर्व्हिस सेंटरलाच ठीक होईल. पण जानू, मला 15 मिनटात ऑफिसला निघायचं आहे. तिच्याकडे हळूच बघतो आणि म्हणतो, मला खूप गिल्टी वाटतं, तू एक काम कर, माझा फोन यूज कर. ती म्हणते, जयंत, मी तुझा मोबाईल कसा घेणार? अरे तुला दिवसभर कामाचे फोन येतात. तो म्हणतो, राईट जानू, मी ऑफिसमधून लवकर येतो आणि तुला नवीन फोन घेऊया. ती म्हणते, जयंत, अरे नवीन कशाला, हाच रिपेअर करूया. यासाठी मला दिवसभर थांबावं लागेल. मी कसं बोलू आता घरच्यांशी? जयंतला खूप आनंद होतो, तो तिला मिठी मारतो. इकडे श्रीनिवास ऑफिसमध्ये निघून जातो आणि मंगल जानूच्या घरी पोहोचते. ती सगळीकडे बघत म्हणते, याला दार कुठे? कुठे याला दार आणि बेल? या मोठ्यांचं काही कळतच नाही. ती आता बाहेरून आवाज देते, जानू, जानू. जानू म्हणते, कुणी मला आवाज देते का? ती पण दाराजवळ जाते आणि म्हणते, काहीच ऐकू येत नाही आहे. ह्या घराला दार पण नाही आणि खिडक्या पण नाही. आता जानू वर जाते आणि पुन्हा खाली येते. तोपर्यंत मंगल समोरची बटणं दाबते आणि मोठ्याने आवाज सुरू होतो. तिकडे जयंतचा मोबाईल वाजतो. तो त्याच्या माणसाला पाठवून मंगलला किडनॅप करतो. जानू मात्र खूप सैरभैर होते आणि म्हणते, कुणी होतं का बाहेर? आनंदी म्हणते, भावनाई, मला होमवर्क करायला मदत कर ना. भावना म्हणते, ठीक आहे, आणि आनंदीला मदत करते. लक्ष्मीला फोन येतो. ती म्हणते, हॅलो. ते म्हणते, सर गेले का? ती म्हणते, हो. तो म्हणतो, माहिती आहे मला, पण मॅडम आज ऑफिसमध्ये कार्यक्रम आहे आणि श्रीनिवास सरांना आम्हाला सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही ऑफिसमध्ये याल का? तुम्हाला वेळ आहे का? लक्ष्मी म्हणते, वेळ नसायला काय झालं, येईल ना मी. ती ऑफिसमध्ये पोचते त्या श्रीनिवासला निरोप देत असतात. तो तिच्याकडे बघतो, ती स्माईल करते. मंगलला एका रूममध्ये डांबून ठेवतात. ती मोठ्याने ओरडायला लागते, जानू जानू, इकडे आहे का कुणी? ती आता जानूला फोन करते, पण फोन काय लागत नाही. ती जयंतला फोन करते, नंतर बघते आणि म्हणते, याचा फोन नंबरच नाही आहे. तिची हालत खूप वाईट असते. ती मोठ्याने किंचाळते. तेवढ्यात एक माणूस येतो आणि रूममध्ये उंदीर सोडतो. मंगल म्हणते, अहो असं काय करताय, मी काय केलं? माझ्या बहिणीला जानूला भेटायला आले होते. तेव्हा आता शांत बस, अजिबात ओरडू नको, नाहीतर हे उंदीर खूप दिवसाचे भुकेले आणि आता पटकन इथून निघायचा. ती म्हणते, उंदीर? तो म्हणतो, निघायचं. पण आता मंगल मात्र जोऱ्याने किंचाळते आणि तो माणूस गायब होतो. जयंत जानूसमोर दुधाचा ग्लास पकडतो आणि त्यामध्ये झुरळ टाकायला लागतो. जानू म्हणते, जयंत, हे काय करतोस? तो म्हणतो, जानू, तुझं माझ्यावर किती प्रेम आहे? ती म्हणते, जयंत, तू असं का विचारतोस? तो म्हणतो, सांग ना जानू, तुझं माझ्यावर खूप प्रेम असेल तर तू हे झुरळ टाकलेलं दूध पिशील. आता मात्र जानूला खूप किळस येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.